महाराष्ट्राचे आराध्य दैवत chatrapati shivaji maharaj यांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण chatrapati sambhaji maharaj यांचा इतिहास बऱ्याच जणांना माहीत नाही. त्यासाठी chhaava हा hindi चित्रपट आलेला आहे, ज्या चित्रपटामध्ये आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांची कहाणी आपल्याला बघायला भेटणार आहे, तो इतिहास बघायला भेटणार आहे. तर तो चित्रपट कसा आहे, खरंच जशी हाईप आहे तसं त्या प्रकारे चित्रपट आहे का, खरंच त्या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांना न्याय मिळवून दिलेला आहे का म्हणता येईल, तर कसा आहे चित्रपट सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात आणि ऑनेस्ट ओपिनियन तुमच्यासमोर मांडणार आहे. तर व्हिडिओला चालू करूया. chhaava या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला भेटते vicky kaushal यांनी की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केलेली आहे आणि rashmika mandanna यांनी महाराणी येसुबाई यांचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि तसेच आशुतोष राणा यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि विनीत कुमार सिंग यांनी कॅरेक्टर केलेलं आहे कवी कलश यांचं आणि संतोष जुवेकर पण या फिल्ममध्ये आहेत आणि औरंगजेबाचं कॅरेक्टर केलेलं आहे अक्षय खन्ना यांनी. आणि ते प्रॉस्थेटिक मेकअप पण एकदम बेकार, एकदम म्हणजे धुरळाच करून टाकलेलं त्या माणसानं म्हणता येईल, म्हणजे एकदम धोंडे मारा वाटते, दगड मारा वाटते त्या कॅरेक्टरला, एवढं तुफान ॲक्टिंग पण त्या माणसाने केलेलं आहे अक्षय खन्ना यांनी असं म्हणता येईल. तर अशी काही भरपूर मोठी कास्ट आहे या फिल्मची. आणि स्टोरीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर chatrapati shivaji maharaj यांच्या निधनानंतर ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत अशी काहीतरी या फिल्मची कहाणी आहे. फर्स्ट हाफ डिसेंट आहे म्हणता येईल. स्टोरीची स्टार्ट होते, आपल्याला सुरुवातीला थोडीफार ॲक्शन बघायला भेटतं, मग छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक बघायला भेटते, मग नंतर सेकंड हाफमध्ये आपल्याला भरपूर साऱ्या लढाया बघायला भेटतात, इमोशनल सीन आहेत म्हणता येईल आणि लास्टला आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे क्लायमॅक्स, पण खरंच प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येत होतं क्लायमॅक्सच्या टायमाला. तर अशी काहीतरी फिल्म, सुंदर फिल्म म्हणता येईल, लक्ष्मण उतेकर यांनी डिरेक्ट केलेली आहे. आणि स्पेशली सांगता येईल की बाबा कवी कलश जे कॅरेक्टर केलेलं आहे विनीत कुमार सिंग यांनी, सॅल्यूट आहे राव त्यांना. म्हणजे chatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांची जी मैत्री दाखवली ना फिल्ममध्ये, खरंच म्हणता येईल, खरंच सॅल्यूट आहे राव त्यांना. काय खतरनाक म्हणजे काय इमोशनल सीन आहेत, तर खरंच ज्यांनी फिल्म बघितलं ना त्यांना कळेल काय खरंच काय त्या माणसाने ॲक्टिंग केलं विनीत कुमार सिंग यांनी. तर त्या माणसाला अवॉर्ड द्यायला पाहिजे राव, नंबर एक वाढला एकदम. तर अशी काहीतरी फिल्म आहे, भरपूर सारे ॲक्शन आपल्याला बघायला भेटते, भरपूर साऱ्या लढाई आहेत, सगळं एकदम चांगल्या पद्धतीने फिल्म बनलेली आहे. फक्त मला एक दोन गोष्टी कमी वाटल्या, ते म्हणजे जे म्युझिक आहे ना, AR Rahman यांनी म्युझिक दिलेलं आहे, त्याच्यामुळं कसं आहे की जे छत्रपती संभाजी महाराजांची इमोशनल सीन चालू आहे आणि त्याच्या पाठीमागे वाजते उर्दू म्युझिक, उर्दू टच आहे जरा, त्याच्यामुळं थोडं कसं ते आपलेपणा ते वाटत नाही म्हणता येईल.
तर ज्या त्यांच्याऐवजी जर अजय अतुल यांनी जर म्युझिक दिलेलं असतं तर ते काहीतरी वेगळंच असतं असं म्हणता येईल. कारण तानाजीमध्ये आपण माय भवानी गाणं ऐकलं असेल किंवा असं काहीतरी वेगळं मजा आली असते हो, ते AR Rahman यांनी ते मजा आली नाही एवढं एक म्हणता येईल म्युझिक बाबतीत. आणि बाकी हिस्टॉरिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने जर आपण फिल्म बघितली तर डिटेलिंग जर बोलायचं झालं आपण तर ते पण कुठंतरी काहीतरी कमतरता वाटते, कारण हे फिल्म कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूनं बनवलेले आहे, तर त्यामुळे थोडीफारपेक्षा जास्त त्यांनी सिनेमॅटिक लिबर्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळं जे की हिस्टॉरिकल जे डिटेलिंग आहे ते थोडेफार कमी आहे म्हणता येईल. जर आपण marathi चित्रपट बघितले ते म्हणजे सरसेनापती हंबीरराव बघा तुम्ही, किंवा पावनखिंड बघा, किंवा तसेच शिवराज अष्टकामधले शेर शिवराज बघा, फर्जंद फत्ते शिकस्त, असे सगळ्या marathi जर फिल्म बघितल्या तुम्ही त्याच्यामध्ये हिस्टॉरिकल जे मुद्दे मांडले ते एकदम प्रॉपर आणि डिटेलिंग चांगले असते. पण या फिल्ममध्ये ते कुठेतरी कमतरता दिसते म्हणता येईल. तर ते ह्या दोन गोष्टी थोड्या निगेटिव्ह वाटल्या मला, पण बाकी फिल्म जे ओव्हरऑल आहे ते चांगली बनवलेली आहे असं म्हणता येईल. कारण chatrapati sambhaji maharaj एवढ्या मोठ्या बजेटवर फिल्म बनवणं सोपं नाही आणि एवढ्या जोखमीनं त्यांनी फिल्म बनवली आहे, तर खरंच आपण सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे आणि खरंच आपल्या chatrapati sambhaji महाराजांचं बलिदान आपल्या सगळ्यांना आठवलं पाहिजे आणि खरंच chatrapati sambhaji महाराजांचा इतिहास एवढ्या मोठ्या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर येत आहे, नक्की आपण सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघितला पाहिजे असं म्हणता येईल. तर हाच आपला शॉर्ट अँड स्वीट रिव्ह्यू. तर तुम्हाला हा रिव्ह्यू कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी दमदार व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, हर हर महादेव.